आईसाहेब, एवढी आमची मागणी आहे की सर्वांची पुढल्या वेळेस या विधानसभेला दादाला मुख्यमंत्री होऊ दे आणि आमच्या दाजींना आमदार होऊ दे, हे आई जगदंबाच्या सर्वांची आपल्या प्रार्थना. बोला बोल भवानी माता की जय, बोल अंबे माता की जय.
प्रसन्न होते प्रसन्न होती आशा,
थोडासा थोडासा थोडासा.
तोडी तोडी हो भाषा, अंबे तुझ वाचून मन आशा, नारात लिंगाला कुंदलेशा, जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी
संजीवनी जय देव जय देवी. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. ओम जय मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते.
महेशराव.
बोल भवानी माता की जय. तांदूळ द्या आता सगळ्यांच्या.
हो महेशराव, महेशराव.
या आपल्या सर्व rashtrwadi congress पार्टीच्या वतीनं अजितदादा आनंदराव पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आईसाहेबाला महाअभिषेक पूजा, ओटी पूजा, साडी चोळीचा मान सन्मान आई जगदंबेच्या चरणी आनंदाने पोहोचलेला आहे.
अजितदादाच्या. महेशराव, थोडासा या, थोडासा, थोडं असं या की जरा थोडं असं या थोडं जरा.
आईसाहेब, एवढी आमची मागणी आहे की सर्वांची पुढल्या वेळेस या विधानसभेला दादाला मुख्यमंत्री होऊ दे आणि आमच्या दाजींना आमदार होऊ दे, हे आई जगदंबाच्या सर्वांची आपल्या प्रार्थना. बोला बोल भवानी माता की जय, बोल अंबे माता की जय. घ्या आरती सर्वजण.
अहो, मोदी चालू असलो घाली जाऊ नका मध्ये, आम्हाला नसतं तसं जमत. काय माणसं आहेत राव ही.
Rashtrawadi Congress पार्टीचा
आई राजा उदय.
बोल भवानी माता की जय.